ओम नमः शिवाय. देवादिदेव महादेव नीलकंठे नमस्तुते. कीर्तु भीष्ममाह्य देव शिवरात्री व्रत तवा तव प्रसादादेर्वेश निर्विघ्नं भवेदित कामाद्विशास्त्रवी मा वे पीडा कर्तव्ये नेवही. माघ कृष्ण चतुर्थी ही तिथी महाशिवरात्र म्हणून साजरी केली जाते. या दिवशी शैवपंथीय भगवान शंकराची आराधना करतात. दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते. पृथ्वीची निर्मिती झाली तेव्हा भगवान शिवशंकरांनी रौद्ररूप धारण करत तांडव केले होते. तीच ही रात्र म्हणजे कालरात्र किंवा महाशिवरात्र. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाल्याने ह्या रात्री जागरण केल्याचे पुण्यफळ मिळते. दिवसभर उपवास करून व्रत केल्याने भगवान शंकर प्रसन्न होत असल्याची मान्यता आहे. तिसऱ्या एका आख्यायिकानुसार पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गातील एक दिवस मानला जातो. या रात्री भगवान शिव विश्रांती घेतात. त्यांच्या या विश्रांती घेण्याच्या काळालाच महाशिवरात्री असे म्हटले जाते. महाशिवरात्रीनुसार महाशिवरात्रीचे शिवपुराणानुसार विशिष्ट महत्त्व आहे. या दिवशी महादेवाची विधिव्रत पूजा व्रत करावे. महाशिवरात्री दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. पवित्र झाल्यावर कपाळावर भस्माचा त्रिपुंड टिळा लावून रुद्राक्षाची माळ घालावी. त्यानंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन विधिवत पूजा करावी. व्रताचा संकल्प करावा. शिवरात्री व्रत हुत्यत करिष्मेहि महाफलम निर्विघ्नमस्तु मे चात्र त्वा प्रसादा जगतपत. फुले अक्षता घेऊन या मंत्राचा उच्चार करून शिवलिंगावर अर्पित करावे. ही पूजा रात्रीच्या वेळी करावी. दिवसभर ओम नमः शिवायचा जप करून निराहार व्रत करावे. शिवपुराणात महाशिवरात्री दिवशी रात्रीच्या चार प्रहारात पूजा करण्याचे सांगितले आहे. संध्याकाळी स्नान करून महादेवाच्या मंदिरात जाऊन किंवा घरात पूर्व किंवा उत्तर दिशेला मुख करून बसावे व मंत्रांचा उच्चार करत संकल्प घ्यावा. महादेवाला फळ, बेल, चंदन, धोत्रा, फुलं अर्पण करून चारही प्रहार महादेवाची पूजा करावी. जल व पंचामृताने शिवलिंगाला अभिषेक घालावा. भव, शर्व, रुद्र, पशुपती, उग्र, महान, भीम आणि ईशान या नावांचा उच्चार करत शिवपिंडीवर फुले अर्पण करावीत. महाशिवरात्रीचे व्रत हे दुसऱ्या दिवशी पूजा करून मनोभावे सोडावे.
रात्रीच्या पूजेचा शुभ मुहूर्त म्हणजे महाशिवरात्री दिवशीचा पहिल्या प्रहारातील पूजा संध्याकाळी सहा वाजून अठरा मिनिटं ते नऊ वाजून वीस मिनिटापर्यंत करावी. दुसऱ्या प्रहाराची पूजा रात्री नऊ वाजून वीस मिनिटं ते मध्यरात्री बारा वाजून चाळीस मिनिटापर्यंत करावी. तिसऱ्या प्रहाराची पूजा मध्यरात्री बारा वाजून चाळीस मिनिटे ते पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत करावी. चौथ्या प्रहाराची पूजा पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं ते सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत करावी. महाशिवरात्री वर्षातून येणारा अतिशय पवित्र असा उत्सव आहे, तरी सर्व शिवभक्तांनी मनोभावे हे व्रत करावे. ओम नमः शिवाय. महाशिवरात्री निमित्त सर्व शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. आजची छोटीशी महाशिवरात्रीची ही माहिती व आख्यायिका आपणास कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील माहिती व कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.